हॅलो, नमस्कार. मी सविता. savita's lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर पहा, आज आपली सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. बरोबर सकाळचे आठ वाजलेत आणि व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आज आहे शनिवार, एकोणतीस मार्च, वार शनिवार, म्हणजेच आज आहे अमावस्या. आणि आज अमावस्या आल्यामुळे आज आहे शनी अमावस्या. शनी अमावस्या असल्यामुळे आपल्याला आपल्या घरातली सगळी साफसफाई करायची आहे. आपण घराची साफसफाई कधी शनिवारी किंवा मग अमावस्येच्या दिवशी अशी साफसफाई करायची असते. आपल्या घरातले जाळी जळमट सगळं काही बाहेर काढायचं असतं. त्यामुळे आज मी पण सकाळ सकाळ सुरुवात केली. आज शनी अमावस्या आहे आणि शनिवार पण आहे. म्हटलं चला सगळं काही साफ करून घेऊया. तर पहा, आता मी सगळ्यात आधी सगळे पडदे काढून घेतले. त्यानंतर मग आता सगळे जाळ्या वगैरे सगळं आधी झटकून घेऊया. किचन वगैरे मी आधीच आवरून ठेवलेलं होतं. आज मला फक्त सगळ्या जाळ्या काढून पडदे वगैरे सोफा कवर हे सगळं काही धुवून घ्यायचं होतं. पडदे वगैरे सगळे धुवायला टाकले आणि त्यानंतर मग मी इथं जाळ्या काढून घेत आहे. जाळ्या काढून झाल्यानंतर आतल्या बाहेरच्या पोर्चमधल्या सगळ्या काही मी जाळ्या काढून घेतल्या. त्यानंतर मग सोफ्याचे कवर आणि ते धुवायला टाकले होते. त्याच्यामुळे आता इथं म्हटलं सोफा आणि ते सगळं काही पुसून घ्यावं, म्हणजे धूळ मातीची जाळी काही असेल तर ती निघून जाईल. आपल्याला या दिवशी घरातील कानानं कोपरा सगळा काढायचा आहे, म्हणजे सगळ्या ठिकाणची धूळ आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि आज आपल्याला अमावस्येच्या सेवा पण भरपूर काही करायच्या आहेत. त्यामुळे म्हटलं आता हे सकाळ सकाळ सगळं उरकून घ्यावं आणि त्यानंतर मग आपल्याला दुपारी वेळ भेटेल त्या वेळात आपल्याला सेवा पण करता येईल. अमावस्येची सेवा ही आपल्याला करायची. सकाळ सकाळ मिस्टरांना शाळेत जायचं होतं, त्याच्यामुळं त्यांचा डबा वगैरे सकाळ सकाळ लवकर करून दिला. आणि त्याच्यानंतर मग मी पहिले ह्या कामाला लागले. मला अजून देवपूजा वगैरे सगळंच करायचंय, परंतु म्हणलं हे आधी करून घ्यावं आणि त्यानंतर मग देवपूजा करून बाकीची कामं आवरावीत. उन्हाळा लागल्यामुळं धूळ पण भरपूर येते घरात, माती माती होऊन जाते. त्याच्यामुळे आठ दिवसाला जरी आपण हे काढलं तरी धूळ ही साचलेलीच असते.
हॅलो नमस्कार, मी सविता. savita's lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आहे शनिवार आणि आज आहे अमावस्या, म्हणजे आज आहे शनी अमावस्या. तर पहा, आता एक तरी आपण काय करतो, शनिवारी सगळ्या घराची साफसफाई करतो. तसंच आज अमावस्या असल्यामुळं पण आपल्याला सगळ्या घराची साफसफाई करायची. आज जाळ्या, झळमटं, धूळ, कचरा घरातलं सगळं काही बाहेर काढायचं असतं, म्हणजेच आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर काढायची असती. आता मी सकाळ सकाळ काय केलं, आधी पडदे वगैरे सगळे काढलेत आणि वरून सगळं झटकून घेतलंय. परंतु आता मला करायची अजून देवपूजा. देवपूजाला खूप उशीर होईल म्हणून म्हटलं आधी देवपूजा करून घ्यावी आणि नंतर मग बाकीचं सगळं आवरावं. कसं ना, सकाळ सकाळ भरपूर कामं असतात आपल्याला, डबे वगैरे असतात, त्याच्यामुळे मिस्टरांना डबा करून दिला, ते गेले. नंतर मग स्वयंपाक करून ठेवला, सगळं किचन वगैरे सगळं आवरलं. त्यानंतर मला हे सगळे साफसफाईला काढायचं होतं, म्हणून मी ते काम आधी सगळं करून घेतलं. आता हे पण सगळं झाले, आता देवपूजा करते आणि मग आपलं बाकीचं खालचं सगळं आवरतं. तर आज अमावस्या असल्यामुळे आपल्याला देवांना पण पंचामृताने आंघोळी घालायच्यात, त्यांना पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. चला तर मग आता पहिलं पंचामृत तयार करू आणि त्यानंतर मग देवांना अभिषेक घालून घेऊ. तर पहा आता तुम्हाला मी दाखवते, पडदे वगैरे सगळं काही काढलंय, सगळं मोकळं केलंय आणि आता धुवायला टाकलंय, पडदे वगैरे सगळे धुवायला टाकलेत. तर पहा आता पंचामृत करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी घ्यायचं आहे दही, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दूध, त्यानंतर एक चमचा तूप आणि घ्यायचं आहे मध, थोडीशी साखर. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्यानेच देवांना अभिषेक करायचा. आपल्याला देवांना स्वच्छ करण्यासाठी सुद्धा हेच पंचामृत वापरायचं आहे, कुठलंच केमिकल वापरायचं नाही. कारण कसं असतं ना, केमिकलमध्ये केमिकल असतं ना, आपल्या देवांमध्ये प्राण आणलेला असतो, आपण त्याच्या सेवा रोज करीत असतो आणि आपण जर केमिकलयुक्त जर वापरलं तर त्याचा देवांवर पण परिणाम होतो. त्यासाठी आपल्याला केमिकलचं काहीच वापरायचं नाही, देव स्वच्छ नाही करायचे, आपल्याला पंचामृतानेच देव स्वच्छ करायचे. आणि त्यानंतर थोडंसं लिंबू चोळून ते देव आपल्याला स्वच्छ करून पाण्याने त्यांना परत एकदा अभिषेक घालायचा आहे.
कर ना. तर पहा आता मी पंचामृत तयार करून घेतलंय, आता देवांना अभिषेक घालून घेऊया. हो का, किचन वगैरे भांडे वगैरे माझं सगळं काही आवरून झालंय. चला आता अभिषेक घालून नंतर मग आता बाकीचे कामं करून घेऊया. कर ना. तर कोणतीही देवपूजा करताना सगळ्यात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे.
तर पहा आता इथे सगळे देव मी ताटामध्ये काढून घेत आहे, कारण आता हे सगळं देवघर साफ करूनच आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे काम करायचंय म्हणजे करायचंयच. आपलं घर साफ करणं आणि देवघर साफ करणं, देवांना पंचामृताने आंघोळ अभिषेक करणं, ही कामं आपल्याला करायचीच आहेत, ही चुकवायची नाही. पहा आता सगळ्यात आधी मी ताटामध्ये देव सगळे काढून घेतले. त्यानंतर एका ओला कापडाने स्वच्छ असं देवघर पुसून घेतलं. आता हे देवघर मी शनिवारीच पुसून घेतलं होतं, स्वच्छ म्हणजे चांगलं घासून वगैरे सगळं घेतलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही खराब पण झालेलं नव्हतं. फक्त एक हात मारला आणि ते स्वच्छ होऊन गेलं. कसं आहे ना, आपण दिवा दिवा लावित असतो तुपाचा, तेलाचा, त्यामुळे थोडेफार डाग पडलेले असतात, हळदी कुंकवाचे डाग पडलेले असतात. आणि हे जे पांढरं ग्रॅनाइट आहे ना, ह्याच्यावर तर लय पटकन असे डाग पडत असतात.
तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराचा उंबरठा हळदीने सारवायचा आहे. आपलं घर स्वच्छ पाण्याने पीठ पुसून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे सगळं टाकून आपल्याला आपलं घर पुसून घ्यायचं आहे. आपले सगळे यंत्र, वाहनं सगळं काही धुवून घ्यायचं आहे आणि मग संध्याकाळच्या वेळेला आपल्याला नारळाचा उतारा करून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणून वेदोक्त बलगा सूत्र म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून आपले संरक्षण होत असते.
असे उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचे असतात. पाहता देवांना पंचामृताने अभिषेक घालून मी ठेवलेत. आता त्यांना त्यांच्या जागेवर स्थापन करायचे. पहा आता किती स्वच्छ असे देव निघलेत. माझ्याकडे जास्त देव नाही येत, थोडेच येतं, कारण कसं ना देवघरात अगदी असं सुटसुटीत पाहिजे. त्यात जर गर्दी असली तर मग ते चांगलं पण दिसत नाही, तेवढी सेवा पण आपल्याच्याने झाली पाहिजे. चला आता यांना त्यांच्या त्यांच्या जागेवर जागा देऊया, स्थानापन्न करूया.
आपल्याला स्वामी मार्गात भरपूर उपाय सांगितले जातात, त्यातील काही उपाय आता मी इथे तुम्हाला थोडे सांगणार आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतार उतारा करायचा आहे. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून घर, ऑफिस आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. आपल्याला आपले वाहन पण स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा उतारा करायचा आहे. हा उतारा करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर समर्थ असा आपल्याला मंत्र जाप करायचा आहे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय स्वच्छ धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे आणि पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गा सूत्र अकरा वेळा म्हणून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून किंवा एका कापडामध्ये बांधून, कापडाला दोरी बांधून ते आपल्याला गाडीला बांधायचं आहे.
अनंत चराचरा ते व्यापुनी उरला देव, अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमायाचा एकची पदमात्र, अदृश्यातही नाद ते त्रिपदी याची सत्पात्र.
आपल्याला आपल्या घरासाठी एक उतारा करायचा आहे. घर, दुकान, ऑफिस, कारखाना काहीही असो, आपल्याला हा उतारा करायचा आहे. आपल्याला एक कोहळा घ्यायचा आहे, बाजारातून विकत आणायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ अकरा माळ जप, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक वेळा एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गा सुक्त अकरा वेळा, असं सगळी काही सेवा आपल्याला त्या कोहळ्यावर करायची आहे.
आणि तो कोहळा आपल्याला लाल कापडामध्ये बांधायचा आहे आणि त्यानंतर मग तो आपल्या दारासमोर कशाला तरी वरती असा बांधून टाकायचा आहे, जेणेकरून आपण आपली ये जा त्या खालून झाली पाहिजे. म्हणजे जर आपल्यावर वाईट शक्तीचा परिणाम झाला तर तो सगळा कोहळ्यावर जातो आणि आपला तो जो कोहळा जर खराब झाला तर आपल्याला तो परत काढून एकदा फेकून द्यायचा आहे आणि परत दुसरा बांधून घ्यायचा आहे. हा उपाय नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच करायचा आहे. आता अजून एक उपाय, आपल्याला आपल्या घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, तो पूर्ण सोलून घ्यायचा आहे आणि त्याची शेंडी देवाकडे करायची आहे व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एका नंतर एक नंतर एक असा एक एक कापूर करून सात कापूर आपल्याला जाळायचे आहेत. आणि कापूर जळत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र असा जप करायचा आहे. दर पौर्णिमा व अमावस्येला आपल्याला नारळ बदलून घ्यायचा आहे आणि जुन्या नारळाचा प्रसाद आपल्याला अशा प्रकारची बरीच सेवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी ही करायची आहे.
घरात खायचं आहे.
याने काय होतं, आपल्या घरावर वाईट शक्तीचा प्रभाव पडत नाही आणि आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी असते, आपल्या मनातील जी निगेटिव्हिटी असते ती निघून जाते आणि आपल्याला प्रसन्न असं वाटत असतं.
तर पहा आता झाली आपली देवपूजा, अभिषेक वगैरे सगळं काही झालंय. नंतर मी पाण्याने पण स्वामींना अभिषेक घातला, ते पण तुमच्याशी शेअर केलं. आता हे पाणी जे आहे ना अभिषेक घातलेलं, हे पाणी आपल्याला खाली जमिनीवर नाही ठेवायचं. आणि जर आपल्या घरात कोणी देव आजारी व्यक्ती असेल किंवा जास्त मुलं त्रास देत असतील किंवा काय आपण म्हणतो ना लहान मुलं त्रास देतात हे करतात, त्या त्या मुलांना किंवा आपल्या घरात जर सतत कोणीतरी एखादा माणूस आजारी पडत असेल तर त्या माणसाला हे पाणी आपण प्यायला द्यायचं. रोज स्वामींना अभिषेक करायचा आणि त्या अभिषेकाचं पाणी त्या व्यक्तीला द्यायचं. आणि किंवा जर कोणी नसेल पिण्यासारखं तर ते आपण पण पिऊ शकतो. आता तुम्ही पाहू शकता माझी देवपूजा झाली आहे. चला आता आता उमरापूजन करायचं आहे, अजून तुळशीची पूजा करायची, ते सगळं करून घेते आणि मग नंतर भेटते तुम्हाला.
तर पाहता मी इथं मुख्य दरवाजा आहे माझा हा हा ओल्या कापडाने स्वच्छ असा पुसून घेत आहे, कारण आपल्याला अमावस्या, पौर्णिमा, शनिवार आपल्याला हा दरवाजा स्वच्छ करून उंबऱ्याला लेपन करायचं आहे. तर आता हा दरवाजा मी समोरून आणि मागून पुढून दोन्ही साईडने स्वच्छ करून घेत आहे. आणि पहा आता ही माझी मस्त अशी उंबऱ्याची पूजा मी करून घेतलेली आहे. तसं पाहिलं तर रोज आपल्या उंबऱ्याचं पूजा आपण ही केली पाहिजे, कारण याच उंबऱ्यातून आपली लक्ष्मी ये जा करत असते. आणि ही नंतर मग केली करून घेतली तुळशीची पूजा.
चला आता तुळशीची पूजा झाली, उंबऱ्याची पूजा झाली, बाकी सगळं देवपूजा वगैरे सगळं काय आवरलं. आता झाडलोट करायची, फरशा पुसायच्या, आपली क्लिनिंग रोजची करून घ्यायची. सकाळी एकदा आपण झाडून घेतलं होतं, वरवर हात मारलेला होता कारण वरून सगळी साफसफाई करून घ्यायची होती. आता सगळ्या जाळ्या जुळ्या सगळ्या काढल्यात मी, त्याच्यामुळे आता सगळं खालचं झाडून घेते, मग खिडक्या वगैरे सगळं काही आपल्याला क्लिनिंग करून घ्यायचं आहे.
तर पहा बरोबर आता एक वाजली आहे आणि साहेब पण आलेत शाळेमधून. चला आता जेवण वगैरे सगळं काय उरकायचं आहे. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.